आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आणि आपण आज तुम्हाला घेऊन आलो आहोत तुतीच्या शेतीवरती किंवा रेशीम शेतीवरती. तर यासाठी आपण आज जे शेतकरी आहेत आपले पाहुणे, त्यांचा आपण परिचय करून घेऊ आणि पुढचं मार्गदर्शनही त्यांचं आपल्याला लाभणारच आहे. त्याआधी त्यांचा एक छोटासा परिचय. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव मदन संतोष बोंद्रे. मी राहणार देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आहे. आणि
हे जी शेती आहे, रेशीम उद्योग ज्याला आपण म्हणतो, तर हे तुम्ही म्हणजे ही सुरुवात केव्हा केली?
आम्ही सुरुवातीला याची सुरुवात जी आहे तर 2018 साली आमचे जे जे जवान जे किसान शेतकरी मंडळाचे अध्यक्ष आहे आदरणीय जोशी दादा
हां हां अच्छा.
यांना एक छंद आहे की फेरफटका मारायचा आणि ज्या नवीन शेतीसंदर्भातल्या ज्या म्हणजे योजना आहेत किंवा ज्या नवीन शेती आहे बा, आपल्या पारंपरिक आता कापूस आमच्याकडे मोसंबी असायची, त्याला पर्याय म्हणून काही शेती आहे का बा, चला अभ्यास दौरी सहली जसं कृषी पर्यटन वगैरे आम्ही जायचो.
योजना आहेत, माहिती आहे. हां हां. हां हां.
मग तिथून त्यांचा कॉन्टॅक्ट असल्यामुळं आम्ही रेशीम शेती पाहायला गेलो तिकडं आणि तिथून करायचं ठरवलं. तर सुरुवातीला आमच्या इथं 2018ला पहिल्या सुट्टीत आमच्या इथले शहादेव ढाकणे जे नावाचे शेतकरी त्यांनी सुरुवातीला सुरुवात केली.
हां हां.
त्यांच्याकडे एक असा अनुभव होता आमच्या गावात लोकांचे बाबा रेशीमना 1992-93ला गावात सुरुवात केली होती, पण त्या काळी एवढे कॅपेबल शेड नव्हते.
आधुनिक. हां हां.
आपले सप्रमपराचे शेड होते आणि त्यातून समजा त्यांना काही त्याचं उत्पन्न झालं नाही आणि त्यात ते कर्जबाजारी झाले होते.
म्हणजे हां हां हां.
पण मग त्यावेळेला लोकांनी नाव ठेवायला लागले सुरुवात की अरे बाबा हे काय करायला लागले तुम्ही, याच्यात 2-5 लोकांचं नुकसान झालं आहे, हे तुम्ही करू नका.
हं, हं, हं.
पण तरी ऐकून आमच्या त्या शेतकऱ्यांनी केलं आणि तो शेतकरी आज क्लास 1 सारखे महिन्याला लाख रुपये 1.5 लाख रुपये हे करता येते.
अच्छा. महिन्याला 1 ते 2 लाख रुपये ते कमवतात. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अगदी साध्या पद्धतीमध्ये आणि सपरामध्ये म्हणजे ज्या आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यामध्येच त्यांनी ते काम सुरू केलं होतं आणि आज ते शेतकरी क्लास 1 अधिकारी इतकं पेमेंट आपल्या शेतामध्ये बसून कमवतात. विशेषतः म्हणजे ते मला तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, त्यांचं नाव बऱ्यापैकी या क्षेत्रामध्ये खूप गाजलेलं आहे आणि त्यांना बरेचसे जे रेशीम उद्योग करणारे शेतकरी आहेत ते ओळखतात.
हो.
तर तुम्ही त्यांना आदर म्हणजे त्यांचा आदर्श ठेवून तुम्ही हे काम म्हणजे सुरुवात कधी केलं?
मला एक आता माझी 5वी बॅच आहे फक्त.
अच्छा, म्हणजे सुरुवात 5वी बॅच आहे.
हां हां, 5वी बॅच आहे माझी आणि त्यांच्यापासूनच मी सुरुवात केलेली.
हां. अच्छा.
आता त्यांचं पाहून आता आमच्या गावात जवळपास 10-15 शेतकरी असे की ते महिन्याला 1 लाख रुपयाची बॅच त्यांची निघते आसपास त्याच्या इकडं तिकडं.
क्या बात!
आणि आमच्याकडे पहिले मोसंबीचा पट्टा होता, आता मोसंबी पाण्याअभावी गुल झाली, गेली सगळी.
हां.
पण आता सगळे रेशीमवर आणि चांगली तंत्रसिद्ध शेती, रेशीम शेती करू लागले,
म्हणजे तंत्रशुद्ध शेती तुमच्याकडे रेशीमची होते. तर तुमच्या गावामध्ये हे रेशीममय गाव आहे समजा तुमचं सरळ सरळ.
करू लागले. हो हो.
बरं. मला सांगा दादा, तुम्ही ज्यावेळेस हे काम चालू केलं होतं त्यावेळेस सुरुवातीला म्हणजे तुम्हाला खर्च किती आला? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे, शेतकऱ्याला जर एखादा व्यवसाय चालू करायचा असेल आणि तो पहिले विचार करतो बजेटचा, कारण की शेतकऱ्याचं उत्पन्नच मुळात इतकं आहे की तो त्याचा फक्त उदरनिर्वाह भागू शकतो आणि उदरनिर्वाह याच्या व्यतिरिक्त त्याला जर काही करायचं आहे तर त्याला तर एक तर म्हणजे सरकारी कर्ज देणाऱ्या संस्था ह्या कमीच आहेत, परंतु एकतर प्रायव्हेट सावकाराकडून त्याला कर्ज घ्यावं लागतं किंवा एखाद्या बँकेकडून त्याला जास्त व्याजदराने कर्ज घ्यावं लागतं. तर म्हणून म्हटलं की तुम्ही याला खर्च किती येतो ते सांगा.
आता आम्ही सुरुवातीला खर्चाच्या हिशोबात तर याला शेडसाठी जे आजच्या रेटमध्ये किमान याला 1.5 लाख रुपये लागतात शेड बनायला.
हां. अच्छा. हां हां.
आणि शेतामध्ये 1 एकर क्षेत्र जर करायचं म्हणलं तर ठिबक लागतंय.
हां हां.
आता याच्या सगळ्या आम्ही शासनाच्या योजना घेतल्या त्याला.
अच्छा.
ठिबकसाठी शासनाची योजना घेतली, जी की 10% अनुदान, आपलं 50% अनुदानावर आहे.
हां हां. हां हां.
आणि याच्यासाठी रोजगार हमी योजनेतून मी रोजगार सेवक पण आहे, रोजगार सेवक या पदावर काम पण करतो ग्रामपंचायतच्या, आणि रेशीम शेती पण करतोय.
अच्छा अच्छा. हां हां. अच्छा.
तर याच्यामध्ये ना रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून याला आता काल आम्ही एक 32 लोकांच्या प्रशासकीय मान्यता काढल्या.
32 लोकांच्या.
32 लोकांच्या. पहिलं हे कसं आहे, जिल्हा रेशीम विकास यंत्रणेकडून याला तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यता दिली जायची.
हां.
पण आता काय झालं की आपले भुमरे साहेब ज्यावेळेस मंत्री होते, आमच्या तालुक्याचे आमदार आहेत, आता खासदार झालेत संभाजीनगरचे, त्यांनी शेतकऱ्यासाठी जे काही याच्यामधले शासन निर्णय होते, शेतकऱ्याच्या सोयीस्कर कसे करता येईल असे शासन निर्णय त्यांनी काढलेत.
हम्म, हम्म, हम्म. हां.
आणि त्या शासन निर्णयाचा आधार घेऊन आम्ही पंचायत समितीकडून याच्या मान्यता काढल्या रेशीमच्या.
अच्छा. हां.
4,32,000 रुपये त्याची कालची कॉस्ट आहे 32 लोकांच्या.
अच्छा.
मग हे लावत असताना मी काय केलं, अगोदर शेतकऱ्याला बागा तयार करायला लावल्या.
हां.
आपल्याला करायचं आहे बाबा, बागा तयार करायला लावल्या, रेशीमच्या बागा तयार करायला लावल्या.
रेशीम. हां.
आणि आता जे शेडला जे आता मस्टर चालू झाले, मस्टरला 2,79,000 रुपये मस्टर निघतात त्यांच्यावाले.
अच्छा. म्हणजे त्यामध्ये त्यांचं शेड.
म्हणजे त्याला काय म्हणा, मनुष्य दिवस निर्मिती होते 895 आणि त्याच्या अगेन्स्ट 200 312 रुपये रोज आहे, तर 2,79,000 रुपयाच्या आसपास त्याला हे पैसे मिळतात.
हां. शेतकऱ्यांना ते पैसे मिळतात.
अकुशल रक्कम म्हणतो आम्ही त्याला.
हां. अच्छा.
आणि कुशल रक्कमचं जर झालं तर 1.5 पौने 2 लाखापर्यंत
कुशल रक्कम.
त्याची कुशल रक्कम मिळू लागली आणि त्याच्या कुशलमध्ये शेड होऊन जात आहे.
म्हणजे त्या कुशलमध्ये तुम्ही शेड होऊन जातो.
आता हे करत असताना ती एक शासनाची मदत म्हणून जर आपण त्याला घेतलं, कारण ते काय अनुदान आहे, त्याला जर ते मदत म्हणून जर घेतलं तर तो शेतकरी निश्चितच पुढे जाऊ लागला.
हां, हां. अच्छा. अच्छा, 100%.
आणि आमच्या शेतकऱ्याला समजा आज आपण पैसे गुंतवले, असं नाही की रोजगार हमी योजनेतून आहे तर 8-8, 9-9 महिने पैसे नाही होत त्याचे रेशीमचे.
अच्छा.
कमी स्वतः अनुभवले ती. आमचे 8-8, 9-9, 12-12 महिने झालेत, शेड बांधलेत लोकांनी, प्रस्ताव दाखल केलेत, त्या लोकांना पैसे आलेले नाही.
8-8, 9. हां. हां, हां. अच्छा.
पण ते येणार आहे शासनाचे, ते पैसे कुठं जाणार नाही.
हां, हां.
पण त्याच्या अगेन्स्टमध्ये शेतकऱ्यांनी जे शेतात उत्पन्न लावले त्याच्यामधून ते उत्पन्न काढू लागले.
अच्छा.
काय हे उत्पन्नामध्ये तुम्ही इकडे झालेला खर्च काढून घ्यायचा आहे आणि ते शासनाच्या ज्यावेळेस अनुदान येईल लाख, 2 लाख, 1.5 लाख रुपये तुम्हाला, त्याच्यामध्ये तुमचं तंगी राहत नाही तुमच्यावाली, बाजार हाट धकून जातो तुमच्या रेग्युलर मस्टर, जर समजा मस्टरचे पैसे आले त्याच्यामध्ये तुमचा बाजार हाट धकून जातो, तुम्हाला ते पैसे मिळतात.
हां. शेडचे, हां, हां. बरोबर, बरोबर. हां, हां. म्हणजे बरोबर. एकूणच शेतकरी मित्रांनो काय आहे, तर रेशीम उद्योगाकडे तुम्ही जर वळत असाल तर तुम्हाला शासनाचीही बऱ्यापैकी मदत मिळते. यातून आपल्या म्हणजे बोंद्रे दादांच्या लक्षात बोलण्यातून आपल्या लक्षात येत आहे की शासन बऱ्यापैकी म्हणजे 4,20,000चा त्यांनी 4,32,000चा त्यांनी आता निधी या वर्षीचा निधी त्यांनी मंजूर करून म्हणजे प्रस्तावित आहे, एका एकरसाठी प्रस्तावित आहे.
32,000 या वर्षीचं एका एकरसाठी.
तर हे खूप आनंदाची बातमी आहे आणि शेतकऱ्यांनी नक्कीच या उद्योगाकडे जाताना आणि या उद्योगात येताना खूप त्याला ही फायदेशीर ठरणार आहे असं आपण म्हणू. तर दादा, तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली होती, 1.5 लाखाचं शेड तुम्ही स्वतः तयार केलं, आधी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आणि म्हणजे त्या शेडमध्ये म्हणजे हे जे जाळ्या आहेत किंवा हे जे रॅक आहेत हे सगळं तुम्ही बनवलं आणि मग म्हणजे ते अंडकोश जे आपण म्हणतो 100 आळी किंवा 150 200 काय अंडकोश असतात, ते आणण्यासाठी तुम्हाला किती खर्च येतो?
आता हे जे तुम्ही आता पाहताय या 150 अंडीपुंजे, 150 अंडीपुंजे म्हणजे 100 अंडीपुंजला 50 ते 60 हजार आळी असते याच्यामध्ये, आळ्यांची संख्या.
हां, हां. अच्छा. अच्छा. हां.
आता 150 अंडीपुंज म्हणजे 75,000 आळ्या आहेत.
अच्छा.
75,000 आळ्या आणायसाठी आपल्याला आता माझे गेले 6,400 रुपये.
हं, हं. अच्छा.
आळ्या शेडवर आणण्यासाठी 6,400 रुपये ते गेलेत. चुना, त्याचे पावडर, त्याच्यानंतर ते मारण्यासाठी आपल्याला
तिथले औषधं वगैरे.
औषधं वगैरे, तर हा सगळा खर्च माझा 7-8 हजार रुपये, 10,000पर्यंत खर्च आहे प्रत्येक बॅचला.
हां, हां. अच्छा. हां, हां.
मग तुम्ही 100 आळी घ्या किंवा 150 आळी घ्या, 200 आळ्यापर्यंत तुम्हाला साधारणतः 200 जर घेतल्या ते 2-2.5 हजार तुमचे वाढतात.
हं, हं.
अशा प्रकारचा खर्च आहे. आणि आता ही बॅच काल आमच्या गावातले कोश विकून आले लोक, तर त्यांना 570 575 रुपये रेट किलोला भाव मिळालेला आहे.
हं, हं. किलोला भाव मिळाला. अच्छा, बरं मग त्यातून एक प्रश्न असा निर्माण होतो माझ्याकडे, की एका बॅचमध्ये किती किलो माल तुम्ही तयार करता?
आता त्याच्यावर असं अवलंबून आहे. आता माझ्या 150 अंडेपुंज आहेत ना, तर मला यांच्याकडून कमीत कमी 125 ते 150 किलो माल अपेक्षित आहे.
अच्छा. हं. त्यातून
आणि मला रेट बी दर जो आहे तो पण 550 ते 600च्या दरम्यान मला दर पण अपेक्षित आहे.
हां. अच्छा.
आता हा शेतकरी किती त्याच्या कुशलतेप्रमाणे याची हे घेतोय, निगा राखतोय, त्याच्यावर अवलंबून आहे.
त्याचं किती काम करतोय, निगा राखतोय.
आणि हे सगळं जे आहे ना, हे नैसर्गिक शेती, याला रासायनिकचा कुठल्याही प्रकारचा उपयोग याच्यामध्ये केला जात नाही.
बरोबर. अच्छा, म्हणजे पूर्णतः नैसर्गिक शेती आहे. म्हणजे
पूर्णतः नैसर्गिक शेती, फक्त लक्ष देऊन करावं लागते.
शेतकरी मित्रांनो, ही एक आनंदाची बाब आहे, की जर तुम्ही रेशीम शेती करत असाल, तर ही एक नैसर्गिक शेती आहे. दादांनी आपल्याला सांगितलं. नक्कीच नैसर्गिक शेती जर असेल, तर त्यात तुमचा खर्चही हा मला तरी वाटतं हा शून्य, म्हणजे शून्य आपण म्हणणार नाही, कारण की थोडंफार तर तुम्ही त्याला पावडर फोम वगैरे हे तर लागतंच. परंतु बऱ्यापैकी बाकीच्या शेती करण्यासाठी जो खर्च येतो, म्हणजे डाळिंबाची शेती असेल, टोमॅटोची शेती असेल, मिरची असेल, यासाठी आपल्याला जे स्प्रे, फवारणी वगैरे या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, त्या इथे वाचतात. सगळ्या म्हणजे नसल्यासारख्याच आहे तरी म्हटलं तरी.
याला फक्त आणि फक्त रसायन म्हणून चुना आहे बा. चुनामध्ये काय रसायन असेल तेवढंच.
बरं.
याचा चुना मारला, विषय संपला याचा.
म्हणजे तुम्हाला सरळ-सरळ त्या बॅचला तो जो 10,000 खर्च इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, त्याच्यानंतर दुसरं जास्त करून केमिकल वगैरे यूज नसल्यामुळे खर्च नाहीये.
काहीच नाही. 10 किलोची चुन्याची बॅग असते, ती 200 रुपयाला आहे.
हां, हां. अच्छा.
तेवढाच चुना मारायचा असतो.
बरं.
ते पण त्याचा आता तिसरा मोड आणि चौथा मोड, त्याच्यानंतर त्याला मारायची गरज नाही जास्त.
हां, हां. बरं. एक वाजवी जर तुम्हाला ₹500 रेट मिळाला आणि जर तुम्हाला 120 किलो, म्हणजे 100च किलो जरी आपण माल पकडला, तरी तुम्ही 1 लाख रुपयापर्यंत, 50,000 पर्यंत.
नाही, 1 लाख नाही जाणार ना, 62-65 हजार रुपये, 60-65 हजार.
अच्छा, 50,000, हां, 50,000 पर्यंत त्यांची एक बॅच मिनिमम त्यांना उत्पादन देऊन जाते.
हां,
मॅक्झिमम म्हणा, त्यांना उत्पादन देऊन जाते. म्हणजेच ही एक आनंदाची बाब आहे शेतकरी मित्रांनो, की 10,000 इन्व्हेस्टमेंट केले की 40,000 तुम्हाला मिळतात आणि त्यातही जर तुमचे मस्टर वगैरे जर चालू असले तर तुमचा तो बोनस आहे.
ते बोनस आहे अधिकचं, ते बोनस आहे अधिकचं.
अच्छा.
आणि दुसरं कसं आहे, आपण याची शेती करतो कापसाची, 12 महिन्यात एकच पीक घेतो.
हं, हं. हां.
आता जर तुम्ही रेशीम शेती करताय तर हे 3 महिन्याला तुमची पीक आहे.
अच्छा.
एका वर्षामध्ये तुम्ही 4